सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी एक महत्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती की सर फिजिकल कधी सुरू होणार? सारखे तेच तेच मेसेज. कालही लाईव्ह आलेलो होतो, काही विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन केलेलं आहे. आताही एका व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे डिटेल्स देणार आहे की पुढचे टप्पे कशा कशा पद्धतीने आणि याच्यामध्ये काय होणार, फिजिकल कधी होणार वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पोहोच करणार आहे. सो यानंतरचा व्हिडिओ सुद्धा असा असणार आहे की लेखी सुद्धा कधी होणार, ह्या सगळ्या गोष्टी किंवा ह्याच्या ज्या टेंटेटिव्ह डेट आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आता आपला चॅनल करणार आहे. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या या हक्काच्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा लिंक आहे. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी एक वेगळा टेलिग्राम चॅनलचा ग्रुप चालू केलाय. सो तुम्हाला जर तो जॉईन करायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे. तर येऊया मूळ मुद्द्यावरती. तर फिजिकल कधी सुरू होणार? आता फॉर्म भरायला दोन ते तीन दिवस झालं सुरुवात झाले आणि मग पोरांचे प्रश्न आलेत की सर फिजिकल कधी सुरू होणार? तर पहिली गोष्ट घ्या, कशा पद्धतीने होणार, तर काय होणार बघा. पहिली गोष्ट, पोलीस भरती दोन हजार पंचवीस जे काय आहे मैदानी कधी होणार हा मुद्दा घेतलेला आहे. आता बघूयात आपण याच्यावर स्टेप बाय स्टेप पूर्णपणे जवळजवळ चार ते पाच घटक आहेत ते तुम्हाला समजून सांगतोय, मग तुम्हाला समजून येईल की बाबा फिजिकल कधी होणार एवढं लक्षात ठेवायचं. आणि आजपर्यंत जेवढ्या काही इन्फॉर्मेशन दिलेल्या होत्या एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि आताची पोलीस भरती जसं आहे तसंच आतापर्यंत झालेलं आहे. सो विनंती करतोय की आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये सबस्क्राईब करायला सोडायचं नाहीये. व्हिडिओ शेवट पण बघा, कारण की तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा इथून पुढे आपल्याला दोन महिने भेटतील, अडीच महिना भेटेल आणि मग आपली फिजिकल अठ्ठावीस असेल, तीस असेल, बत्तीस असेल, अडतीस, चाळीस, बेचाळीस काय असेल ते असेल. आपल्याला ह्या अडीच महिन्यामध्ये, ह्या दोन महिन्यामध्ये किती मार्क वाढवायचे आहेत, आपला वीक इव्हेंट कोणता आहे त्याच्यावरती फोकस करून त्याच्यावरती काम करा, म्हणजेच तुम्हाला दोन ते तीन मार्क वाढू शकतात, लक्षात ठेवायचं. सो इथून पुढं ग्राउंडला एक एक दिवस जायला विसरू नका. जे ऑलरेडी प्रॅक्टिसमध्ये त्यांनी दोन दोन टाइम प्रॅक्टिस करायला सुरुवात करा, प्रॉपर रेस्ट करा, प्रॉपर रिकव्हरी करा, proper warm up, proper cool down, proper stretches आणि जे काही असेल ते सगळे टाइप्स ऑफ वर्कआउट जे असतील ते प्रॉपर करा. अजिबात इकडे तिकडे टाइमपास करू नका. आणि ग्राउंडवरती माझं एक वाक्य असते कायमस्वरूपी की ग्राउंडवर मात्र मैत्री करू नका, लक्षात ठेवायचं. मैत्री करायची असेल तर ग्राउंडच्या सोबत करा, मित्रासोबत करू नका, कारण तोच तुमचा कधी पाय ओढून रिकाम होईल सांगता येत नाही. सो अशा पद्धतीनं मैदानी कधी चालू होणार हे आता आपण बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ शेवटून बघायचा आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती आहे? तर फॉर्म सुरुवात झाली ती म्हणजे कालपासून आणि शेवटची तारीख आहे तीस नोव्हेंबर. तीस नोव्हेंबर शेवटची तारीख लक्षात ठेवा. ओके, हे क्लिअर झालं. दुसरा मुद्दा आहे मुदतवाढ मिळते का सर? तर शंभर टक्के मुदतवाढ भेटते. दहा ते पंधरा दिवस मुदतवाढ भेटते. काही इथे विषय आहेत की काही मुलं फसवतात पण डबल डबल फॉर्म भरतात, एका घटकामध्ये एकच अर्ज भरायचा आहे, आताच सांगतोय. सो एस एस सी सारखं ह्या महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंट कडून किंवा महाआयटी कडून तोच प्रोसेस चालू आहे. रजिस्ट्रेशन आहे, रजिस्ट्रेशन करत असताना आधार कार्ड कंपल्सरी आहे. सो तुम्ही दुसरं दुसरं आधार कार्ड वापरून तुम्ही डबल फॉर्म भरू शकत नाही, लक्षात ठेवायचं, कारण आधार कार्ड हे एकच असतं, लक्षात ठेवायचं. सो मुदतवाढ मिळणार का? तर होय, दहा ते पंधरा दिवस तुम्हाला मुदतवाढ भेटणार आहे.
कमीत कमी दहा ते पंधरा दिवस तुम्हाला मुदतवाढ भेटणार आहे. काही जणांचे फॉर्म चुकतील, कोणाचं काय होईल अशा पद्धतीने, किंवा ज्यांनी भोगसपणा केला, डबल फॉर्म केला त्यांना कॅन्सल करण्यासाठी एक विशेष बाब म्हणून जसं पाठीमागच्या वेळी दिले होते तसं ह्याही वेळी देणार. पंधरा दिवस जर दिले तर नोव्हेंबरचे पंधरा दिवस पकडले तर डिसेंबर तारीख आली पंधरा डिसेंबर, म्हणजे फॉर्म भरून सगळे प्रोसेस कंप्लीट व्हायला पंधरा डिसेंबर येतात, पंधरा डिसेंबर येतात, लक्षात ठेवायचं. तर पुढे बघूया, तर मैदानाची पूर्वतयारी करण्यासाठी किती दिवस असतात डिपार्टमेंट कडून असते बघा की कॅमेरा असेल किंवा इक्विपमेंट असतील किंवा स्टाफचं सिलेक्शन असेल, डिपार्टमेंटच्या प्रत्येक जिल्ह्यावाईज स्टाफ सिलेक्शन लागतात आणि तोच जो स्टाफ असेल तो आतमध्ये ऑफिशियल काम करत असतात. सो अशा पद्धतीची पूर्वतयारी करणं असेल किंवा चारशे मीटरचं ग्राउंड असेल, शंभर मीटरचं ग्राउंड असेल, शॉर्टपुटचं ग्राउंड असेल, चारशे मीटर शंभर मीटर शॉर्टपुट असेल किंवा चेस्ट नंबर वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण करायला वेळ जातो. कमीत कमी याच्यामध्ये आपण पंधरा दिवस जर पकडले तर तारीख आली तीस डिसेंबर, तीस डिसेंबर तारीख आली. सो अशा पद्धतीनं ह्याच्या आधी ग्राउंड होणार का? अजिबात नाहीये, अजिबात नाही होणार. काही जण म्हणतात की लगेच सांगितले की लगेच चालू होणार असं वगैरे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा विषय आहे ते म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका. खाली सुद्धा मुद्दा घेतलाय की मैदानी पुढे मागे जाणार का, हा एक मुद्दा घेतला, याच्यावरती आपण शेवटी बोलूया. तर मैदानाची पूर्वतयारी पंधरा दिवस, तीस डिसेंबर आला. नंतर मैदानी सुरू होण्याची तारीख किती आहे? माझ्या अभ्यासानुसार मैदानी सुरू होण्याची तारीख किती आहे? जर काही अडथळे वगैरे हे ते मराठा मराठा आरक्षण, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा जे काही असेल किंवा उलथापालथ राजकीय जास्त होते याच्यामध्ये, सो अशा पद्धतीने हे जर नाही पकडलं तर तीस डिसेंबर जर सोडलं तर कमीत कमी दहा ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान, दहा ते पंधरा जानेवारीच्या दरम्यान, दहा ते पंधरा जानेवारीच्या आसपास तुमचे ग्राउंड सुरू होण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. बघा ऑफिशियल अनाउन्समेंट करतोय, मैदानी सुरू कधी होणार आहे तर दहा ते पंधरा जानेवारीच्या आसपास तुमचं मैदानी सुरू होण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. म्हणजे ऑक्टोबर महिना संपला, नोव्हेंबर डिसेंबर दोन महिने प्लस पाच ते सात दिवस तुमच्याकडे एवढं समजायचं. कमीत कमी ते वरचे पाच सात सोडा, फक्त आणि फक्त दोन महिने आहेत. आणि मग विचारा स्वतःला की सर सांगतात त्या पद्धतीनं आत्ता माझा स्कोर किती आहे, शंभर मीटरला किती आहे, आठशे मीटरला किती आहे, सोळाशे मीटरला किती आहे, शॉर्टपुटला किती आहे, हे विचार करा, त्याची टॅली करा. तीस मार्क आहेत, आज विचार करा, आज ठामपणे विचार करा, मी चौतीस मार्कांचा आहे, मी ओपनची जागा मारू शकतो का, तर नाही मारणार. जर तू दोन महिन्यामध्ये प्लॅनिंग केलास तर तू बेचाळीस चव्वेचाळीस होतील. आणि ओपनचा कट ऑफ तुम्हाला माहितीच आहे, इतर कम्पिकृत आरक्षण, इतर सामाजिक समानता आरक्षणाच्या पेक्षा ओपनचा कट ऑफ हा जास्त असतोय. प्रत्येक कास्टचा जे सर्वसाधारण जागा असतात त्याचा कट ऑफ हा जास्त असतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं स्वतःला ओळखा आता की आता माझं फिजिकल किती आहे, प्रॉपर नियोजन करा. काही मुलं प्रॅक्टिस करतात फक्त आणि फक्त practice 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 practice, दुसरा काही विषयच नाही आहे. आठवड्यातून वन टाइम तुम्ही प्रॅक्टिस करा, आठवड्यातून मोठं ग्राउंड करा एकदा, आठवड्यातून एक दिवस तुम्हाला rest, recovery, icing, oiling, massage का असले सगळ्या गोष्टी प्रॉपर करा. अजिबात इकडे तिकडे बघू नका, नाहीतर नुसतं प्रॅक्टिस करतोय. काही काही मुलांचा असा विषय असतो की ग्राउंडवर गेला की याचं ग्राउंड म्हणजे पाया पडला की हिचं चालू झालं बघा रिपिटेशन, असं नसतं. आपण प्रॉपर जर करायचं असेल ग्राउंड तर त्याला वॉर्मअप नावाची गोष्ट असते, प्रॉपर वॉर्मअप करावा लागतो, तो पण अप्पर बॉडी पासून ते लोअर बॉडीकडे प्रॉपर करावा लागतोय. त्याला सायंटिफिक वर्कआउट असतात, सिक्वेन्स आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी प्रॉपर कोच लागतोय सोबत, तर आणि तरच्या गोष्टी प्रॉपर.
पॉसिबल लक्षात ठेवायचं. सो मैदानी कधी सुरू होणारी पॉसिबिलिटी आहे तर दहा ते पंधरा जानेवारीच्या आसपास हे तुमचं म्हणजे सव्वीसला दोन हजार सव्वीसला तुमच्या जानेवारीच्या लक्षात ठेवा हे ग्राउंड सुरू होण्याची तारीख आहे लक्षात ठेवायचं. सो आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे सर मैदानी पुढे मागे जाणार का, हा पण एक विषय आहे. मी मगाशी बोललो त्या पद्धतीनं जर कोणत्याही पद्धतीनं अडथळे नाही आले तर मग काय होणार, तर मग ग्राउंड हे दहा ते पंधरा जानेवारीच्या आसपास सुरू होणार. पण जर अडथळे आले तर मग काय होणार, ग्राउंड पुढे जाणार, हे साहजिकच आहे. आता विषय असा आहे की सगळ्यात मोठा विषय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्याच्या आधी दोन वेळा व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय की आदर्श आचारसंहितेच्या मध्ये आपण फिजिकल घेऊ शकतो का, भरती पाडू शकतात का, किंवा मुलाखती घेऊ शकतात का, किंवा जॉईनिंग देऊ शकतात का, किंवा लेखी घेऊ शकतात का, ह्या सगळ्याचं मार्गदर्शन तुम्हाला दोन वेळा केलेला आहे, तीन महिन्यापासून करतोय. आता ह्या पोलीस भरतीच्या मागं लागलो नाही, ह्याच्या आधी तीन महिने तुमच्या बरोबर आहे मी युट्यूबच्या माध्यमातून, टेलिग्रामच्या माध्यमातून. सो आताच्या घडीला जर म्हणतोय की आचारसंहिता लागली आणि मी ह्याच्या आधी पण सांगितलं की सरकारचा प्लॅन असा आहे, ह्याच्यामध्ये सरकारचा विजय झालाय तो अशा पद्धतीने की आचारसंहितेच्या आधी बरोबर त्यांनी ऍड पाडली आणि आचारसंहितेच्या नंतर निकालानंतर दिवाळी पूर्णपणे संपल्यानंतर हे ज्या काही निव हे आहेत निवडणुका त्या घेतील. आणि ही निवडणुका तर वारंवार सांगितले की टप्प्याटप्प्याने निवडणुका घेणार आहेत, कारण की मशीन एवढे उपलब्ध नाहीत निवडणुकांसाठी, स्टाफची उपलब्धता असेल किंवा बंदोबस्तसाठी पोलिसांचा पण विषय असेल, या सगळ्या गोष्टी आहेत. कारण की काही एक दोन जिल्ह्याच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही आहेत, मोठ्या प्रमाणात ठप्प झालेल्या ह्या निवडणुका एकाच वेळी घेणं पॉसिबल नसल्यामुळं मध्ये मध्ये ज्या बातम्या आल्या होत्या त्याचं सुद्धा विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे की टप्प्याटप्प्याने वीस वीस दिवसाच्या अंतरावरती हे काय घेणार आहेत, निवडणुका घेणार आहेत. मग प्रत्येक जिल्ह्याचं फिजिकल पुढे मागं होणार का, मग हा एक प्रश्न आहे लक्षात ठेवा. सो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने झाल्यामुळे सुद्धा ह्या पोलीस भरतीच्या ग्राउंडवरती सुद्धा इफेक्ट होऊ शकतोय, कारण की ग्राउंडला जर सगळे पोलीस बंदोबस्त लावला तर मग इकडं निवडणुकीकडे कोण राहणार बंदोबस्त करायला, हा पण एक विषय आहे. आता सध्या हायकोर्टाच्या आदेशानुसार महाराष्ट्राला एक सूचना दिलेली आहे हायकोर्टाने की तुम्ही पहिला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार करा आणि मग तुमचं उरलेला कार्यक्रम तुम्ही करायचा लक्षात ठेवा. सो म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की दोन हजार सव्वीस हे वर्ष हे भरतीचं वर्ष असणार आहे, दोन हजार पंचवीसला नसणार लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय की असे जे अडथळे आहेत, मराठा आरक्षणाचा पण विषय आहे, मराठा आरक्षणाचा विषय अजून सुटलेला नाहीये. सो अशा पद्धतीनं मैदानी पुढे मागे जाऊ शकते का, तर होय, मैदानी पुढे मागे होऊ शकते, पण तरी पण आपण फक्त दोन महिने पकडा, तुमच्याकडे दोन महिने आहेत, कमीत कमी दोन महिने आहेत, तर ह्या दोन महिन्यामध्ये तुमचं फिजिकल किती आहे आणि करायचं काय हा एक विषय खूप महत्वाचा आहे. सो आजपासून ठामपणे निर्णय घ्या की एक दिवस ग्राउंड चुकवणार नाही, अजिबात नाही. एक वेळ जेवणाला जेवण नसलं चालेल पोटाला, पण ग्राउंड मात्र चुकू नका, लक्षात ठेवा. किती पण आजारी असू दे, किती पण काय पण होऊ दे, त्या ग्राउंडवरती एवढी पॉझिटिव्हिटी असते, जाऊन जरी बसला तरी पण पॉझिटिव्ह वेव्स भेटत असतात, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तिथं जाऊन जरी नतमस्तक झाला तरी सुद्धा तुम्हाला एक टक्का पॉवर भेटेल, तुमचा एक टक्का स्टॅमिना वाढेल, लक्षात ठेवायचं. एवढी मोठी ताकद त्या ग्राउंडमध्ये असते, लक्षात ठेवायचं. जो प्रोफेशनल आहे, आम्ही ग्राउंडमधूनच मोठं झालो आजपर्यंत, सो त्या ग्राउंडला मान सन्मान आदर रिस्पेक्ट सगळ्या गोष्टी या दिल्या जातात. त्यामुळे अजून पण सांगतोय की जेवढं हाल व्हायचं ते होऊ दे, काही पण होऊ दे, तुम्ही जा उठा, तिथं ग्राउंडवर जाऊन एक तास दोन तास बसा, तिथं पॉझिटिव्ह एनर्जी घ्या, मोटिवेट व्हा आणि मग घरी या आणि मग तयारी जोरात चालू करा. हा विषय खूप महत्वाचा आहे. सो अशा पद्धतीनं एकंदरीत तुमचं जे काही फिजिकल आहे ते फिजिकल दहा ते पंधरा जानेवारीच्या आसपास चालू होण्याची शक्यता जोरात आहे. सो अशा पद्धतीनं मैदानी कधी होणार, फॉर्म भरण्याची शेवट तारीख, मुदतवाढ दिवस, मैदानाची पूर्वतयारी काय असेल ते असेल, मग चारशे मीटर सोळाशे मीटर जे काही पूर्वतयारीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या करायला डिपार्टमेंटला दहा ते पंधरा दिवस जातील. मैदानी सुरू होण्याची तारीख त्यांनी सांगितली वेगळी सुद्धा दहा ते पंधरा तारीख, आणि मग मैदानी पुढे मागे होऊ शकते का, तर ह्याला जर अडथळे आले नाही तर हे दहा ते पंधरा किलो होईल, आणि जर अडथळे आले तर पुढे मागे होऊ शकणार, हे मात्र नक्की आहे. सो अशा पद्धतीनं हे झालं मैदानीच्या बाबतीत. अजून एक प्रश्न आहे पोरांचा, तो म्हणजे सर मुंबईची मैदानी कधी होईल, पुण्याची मैदानी कधी होईल आणि जिथं जागा कमी आहे त्या जिल्ह्यांच्या मैदानी कधी होतील, ह्याच्यावरती एक व्हिडिओ पुढचा येणार आहे. प्लस लेखी कधी होईल, मुंबईची कधी आणि अदर जिल्ह्यांचे कधी एकाच वेळी होतील का, मागे पुढे होतील का, किंवा पॅटर्न तोच राहील का, किंवा रेशो तोच राहील का, किंवा जे जे काही प्रश्न होते त्याच्यावरती पुढचे दोन व्हिडिओ येणार आहेत. सो अतिशय महत्वाचे व्हिडिओ असणार आहेत. त्याच पद्धतीनं तुम्ही जर आजपासून तयारी करत असाल किंवा पाठीमागे केलेलं असाल तर तुम्हाला महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आपण देतोय, ज्याच्यामध्ये पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न आहेत आणि याच्यामध्ये आपण सगळे विषय कव्हर केलेले आहेत. हे बघा, पंधरा हजार प्रश्न संच असलेली पीडीएफ आहे. ह्याच्यामध्ये आपण सर्व घटक, सर्व घटक म्हणजे काय, तर शिपाई असेल, त्याचपण चालक, S R P F, batsman, कारागृह, पाचच्या पाचही घटकांसाठी अतिशय महत्वाची असणारी ही पीडीएफ आहे. नंतर सर्व जिल्हे, कोणत्या एका जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी नाही आहे, छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यांच्या पोलीस भरतीसाठी ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. नंतर सर्व विषय, सर्व विषय जवळजवळ महत्वाचे चार विषय, त्याच्यामध्ये बघायला गेलं तर मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. आणि मग ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर और स्वतः सब्जेक्ट आहेत, जसे की सामान्य ज्ञानामध्ये सगळे सगळे सब्जेक्ट येतात आणि मग पोलीस प्रशासन असेल, तांत्रिक प्रश्न असतील किंवा पाठीमागचे काही क्वेश्चन असतील किंवा एकदम ओल्ड क्वेश्चन पेपर असतील, शहाऐंशी पासून ते दोन हजार एकोणीशे शहाऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतच्या या सगळे सगळे घटक याच्यामध्ये दिलेले आहेत. सोबत दोन हजार पंचवीस साठी काय अतिसंभाव्य आहे किंवा परीक्षेचा कल किंवा क्वेश्चनचा कल कशा पद्धतीनं फिरलेला आहे त्याचा सगळ्यांचा विचार करून तुमच्यासाठी अतिशय महत्वाचे सगळे विषय याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. ह्याच्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन पीडीएफ सुद्धा फुकट देतोय, मोफत देतोय, लक्षात ठेवा. डाएट प्लॅन पीडीएफ म्हणजे काय, तर शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच kilometre, shot put throw, long run, तुम्ही जे काही इव्हेंट करताय त्यासाठी अतिशय महत्वाचा असणारा, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत असणारा प्रोफेशनल डाएट प्लॅन अतिशय महत्वाचा आणि कमी खर्चिक असलेला ढीगभर पावडर, गोळ्या, हे ते अजिबात काही नाही आहे. मी अजून पण सांगतोय, ग्राउंडवरती प्रॅक्टिस घेतोय. सो चटणी भाकरीमध्ये सुद्धा खूप मोठी ताकद आहे, लक्षात ठेवायचं. सो ढीगभर पावडर आणि हे सप्लिमेंटचा वापर करू नका अजिबात. डाएट प्लॅन पूर्ण प्रॉपर दिलेला आहे सायंटिफिक, तो सुद्धा तुम्हाला नव्याण्णव रुपयेचा या पीडीएफ सोबत मोफत भेटतोय. आणि मग प्रश्न येतोय की सर एवढं सगळं पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न प्लस डाएट प्लॅन सुद्धा तुम्ही किती रुपयाला देताय? तर किंमत आहे सहाशे नव्याण्णव रुपये आणि आपण आज देतोय तो तीनशे नव्याण्णव रुपयाला. हे सगळं तुम्हाला भेटणार आहे तीनशे नव्याण्णव रुपयाला घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाच मिनिटांमध्ये तुम्हाला ही पीडीएफ भेटणार आहे. सो तुम्हाला जर हवी असेल आणि यावेळी लय मोठा इतिहास होणार आहे, पीडीएफ फक्त बघायची, कारण पाठीमागच्या वेळी कटऑफच्या काटावरती बसलेले तीन तीन पोस्ट काढलेत पोरांनी, मुलांनी, मुलींनी. सो लय मोठा इतिहास आहे ह्या पीडीएफचा. त्यावेळी साडेचार हजार क्वेश्चन होते आणि यावेळी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न आहेत, लक्षात ठेवा. यावेळी त्यावेळी त्रेपन्न प्रश्न आलेले होते, यावेळी सत्तर प्लस प्रश्न हे यायला पाहिजेत. अशा पद्धतीने पूर्ण विचार करून ही एकच पीडीएफ जर घेतला तर बाकी काही रेफर करायची गरज नाही, यातलेच प्रश्न तुम्हाला पेपरला दिसतील, एवढं लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ही महाराष्ट्रात गाजलेली सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच आहे, पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न, जी पोलीस भरतीसाठी स्पेशल तयार केलेली आहे, सोबत छत्तीस जिल्ह्याच्या सर्व घटकांसाठी. तुम्ही आता सुद्धा महाराष्ट्रात कोणत्याही कानाकोपऱ्यात असाल, जे आपल्याला बघताय त्यांनी सर्वांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा, आजचा दिवस घ्या. तुम्हाला पुढं मी सांगणार आहे की लेखीला अजून किती वेळ भेटणार आहे आणि मग त्याच्यामध्ये गेम चेंजर कसं व्हायचं, या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. सो आजचा जो व्हिडिओ होता तो म्हणजे पोलीस भरतीचा जो विषय आहे, मैदान कधी होणार, ह्याच्यावरती पूर्ण मार्गदर्शन करून या पीडीएफ बद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितलेले आहे. आणि ही जर तुम्हाला पीडीएफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्याहत्तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. फक्त एक मेसेज करा, घर बसल्या पीडीएफ तुम्हाला पाच मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. सो हे मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपल्या हक्काचे चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा आणि चॅनल जे आहे ते सुद्धा सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल जे आहे ते सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. पुढचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे की लेखी कधी होणार आहे, लेखीला किती वेळ भेटणार आहे आणि उरलेल्या वेळामध्ये लेखी कशी तयारी करायची याचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. त्यानंतर मुंबई पोलीस आणि पुणे पोलीस किंवा इतर जिल्हा जिथं जागा जास्त आहे आणि जिथं जागा कमी आहे यांच्या फिजिकल एकाच वेळी होतील का आणि ह्याच्या लेखी सुद्धा एकाच वेळी होतील का, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी जसं सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.